सोनू ये इकडे, मी वाढते.
काढा वाढव शूटिंग जरा ब्लॉग.
ये ना बाळा.
माझी पॅन्ट घेऊन नका.
लय गोरी दिसते.
आम्ही घरीच आहे.
चमचा आणला सोनू, चाकू.
आणते आता. बस तू मला सांग काय आणायचं, मी आणते आता. बस जरा.
प्लेटीत फक्त आण आणि छोट्या बारक्या डिशां ना वड्या बिड्या खायला.
हॅलो यूट्यूब फॅमिली, तर हा आहे आमचा मुंबईमधला दुसरा दिवस आणि आलो आम्ही अ, मावशीच्या घरी. तर मावशीने आम्हाला नाश्त्याला मस्त पोहे वगैरे केले होते. तर सकाळचा टाईम आहे हा आणि नंतर दुपारच्या जेवणासाठी आम्ही मामाकडे जाणार आहे. तर फ्रेंड्स, आता आम्ही आलोय मामाच्या घरी आणि मामा आमच्यासाठी बनवतोय, दिसतंय ना व्यवस्थित त्याच्यात, मामा आमच्यासाठी बनवतोय चिकन. नाव काय द्यायचं मामी? सिक्स्टी फाय. हा, चिकन सिक्स्टी फाय. आणि हे बघा इकडं हे असे बसले सगळे. हम्म.
मसाला कमी आहे.
दिसतंय बरोबर आहे. हम्म. शेफ शेफला घाम आलाय, गरम झाले.
आलं.
तोंडात नाही घालायचं आरू. तर मामांनी आमच्यासाठी मस्त चिकन सिक्स्टी फाय बनवलं आणि मामींनी चिकनची भाजी, चपाती, भात, कांदा वगैरे चिरून ठेवलं होतं.
बोल आता. मामाने बनवून आमच्यासाठी स्पेशल
हा, टेस्टी टेस्टी. आताशी फ्लॅश, वाव, फ्लॅश मध्ये कसलं भारी दिसतं बघा.
chicken sixty five.
हम्म. मामी घ्या तुम्ही पण.
तू काय करते?
तर फ्रेंड्स, आता आम्ही चाललोय खाली थोडंसं शॉपिंग करायला. आणि हे बघा इकडून आई येते, आम्ही आहे अं, घराच्या बाहेर माळावरती. हा, आता शॉपिंगला चाललोय. चल
चला उतरा खाली, उतरा.
चल चल बाळा, चल आले मी, चल. ए हात लावू नको, चल.
हात लावू नको बाळा, चल नीट चल.
तर आम्ही चालतच गेलो कारण तिथून जवळ जायचं होतं आम्हाला त्यामुळे. आणि पुढं गेल्यावर पाऊस पण लागला, त्यामुळे तिथून काय शॉपिंग वगैरे आम्ही केलीच नाही. तर तिथे एक अ, मंदिर आहे गणपती बाप्पाचं आणि तलाव आहे, तर तिथला हा व्ह्यू. नंतर आम्ही घरी आलो आणि आमची बघा ही अशी छोटीशी मस्ती चालू होती.
कार्तिक दादा झोपलाय.
<laughs> बाळाला घामळ आला म्हणून पावडर लावतो. हा हा, चोळते बाई, चोळते, थांबा जरा.
बसलाय.
हे. कसली ऍक्टिंग तर करतो जणू एखादी पोरगी ह्याच्याकडे बघते.
काढते.
तोंड बघ ना, तोंड बघ ना, तोंड बघ.
इकडे बघ बाळा, बाळा इकडे बघ, इकडे बघ दादा. हॅलो कर, हॅलो. सगळे पारुशा त्यातली कोणी आंघोळ नाही केली.
साडेनऊ वाजता पण.
तर असा गेला आज आमचा हा दिवस. तर व्लॉग कसा वाटला तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.